नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
तुकाराम गा- दारुगारी.
गाव?
पंचाळे खुर्द.
बरोबर. काय झालंय म्हणले क्षेत्राचं, काय काय प्रकार आहे?
हे इथं अतिक्रमण चाललंय साहेब. तिथं हे आंब्यांपासून वर वडिलांनी त्रेचाळीस गुंठ्या दिली ती जागा अं, शासनाला.
कुणाला दिली होती? तर तुम्ही सविस्तर सांगा सुरुवातीपासून काय काय झाले.
हो. हा, शासनाला दिली होती त्रेचाळीस गुंठे, त्याची केस चालू होती.
हां.
केस बी शासनासारखी झाली.
हं.
आणि मग आता त्यांनी यावर्षी आता त्यांनी बरेच दिवस झालं, आता हे आ- हे दिलं नव्हतं खालचं हे अं, दोन एकर, मग याच्यात अतिक्रमण चालवलं यांनी.
हं. हं, हं. हे कोणी चालवलंय?
हे आता त्या दिवशी अं, इथं पूर्वताई आले होत्या, त्यांचे त्यांनी प- सर्कल आणि अं, तलाठी आणि एक पोलीस होता त्यांच्यासोबत. अं, त्यांनी पोलीस प्रोटेक्शन दिलं आणि मी यांनी काम चालू केलं. मी काय बोललो नाही, मला म्हणजे ब बळजबरी केल्यासारखं झालं ही.
हे क्षेत्र आहे हे कुणाचं आहे?
हे देवाचंच आहे, म्हणजे देवाच्याच नावाने, पण आमचं आणेवाला नाव आहे, इतर अधिकारात सातबाऱ्याला नाव आहे.
आम्हाला असं समजलं की याची केस काही काही काळ कोर्टात चालूही होती.
हो, होती ना, होती, पण ती त्रेचाळीस गुंठ्याची होती.
तो काय प्रकार आहे? ते कुठे त्रेचाळीस गुंठे?
वडिलांनी लाव वडिलांनी लावली होती केस, ती ती शासनासारखी झाली केस.
हां.
त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. त्यात जे आता त्रेचाळीस गुंठ्याची केस होती ना, त्यांच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. आता हिर उर्वरित अं, ही दोन एकरची अं, यांनी बळजबरी केली इथं.
टोटल क्षेत्र किती आहे?
टोटल क्षेत्र एक हेक्टर स सत्तावीस आर आहे.
ओके. त्यापैकी त्रेचाळीस गुंठ्याची केस तुम्ही केली होती, त्याच्यामध्ये ती केस सरकारसारखी झाली असं तुम्ही सांगताय, राईट?
हो हो, राईट, बरोबर आहे.
आणि हे बाकीचं जबरदस्ती चाललंय असं म्हणायचं का?
हो, हे बळजबरी झाले. हा, हे जबरदस्ती काम चालू आहे यांचं.
हं.
सर्कल वगैरे आणून तहसीलदारांनी पत्र दिलं यांना आणि यांनी काम चालू केलं. मला काय पत्रव्यवहार झाला नाही, काहीच नाही. आणि यांनी अं, पत्रव्यवहार जा- मला झालाच पाहिलं होता ना, पण मला तो झालाच नाही.
हं.
यांच्याकडे पत्र झालं आणि यांनी ते काम चालू केलं ब आणि पोलीस आणून वगैरे.
हे काम चालू कसलं आहे नक्की?
हे गाव याला अं, ग- ग- घरं बांधायला गाव गा गावाची गावठाण पुनर्वसनचा.
पुनर्वसनासाठी चालू आहे का हे?
हा.
ओके. याच्यामध्ये हे जे अं, तुम्ही जसं सांगताय की बाकी जबरदस्ती घेतलंय वगैरे, मग तुम्हाला सांगितलं नाही त्या लोकांनी काही पत्र वगैरे काढलं होतं तहसीलदारांनी?
हम्म. नाही, आप तहसीलदारने पत्र काढलं होतं. मला म्हणले तहसीलदारने असं पत्र होतं का त्या क्षेत्रामध्ये पूर्ण क्षेत्रात काही पीक करायचं नाही, जर पीक केलं तर त्याची तुला काही नुकसान वगैरे भेटणार नाही.
हं. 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 असं पत्र काढलं होतं.
हो, असं पत्र काढलं होतं. पण पत्र काढायच्या त्यांनी तहसीलदारनी पत्र द्यायच्या अगोदर मी इथं गहू केलता आणि इथं मका होती.
हं. किती मका होती?
हो, इथं वरती मका होती.
हं.
आता तिथं पुढं लसूण आहे, मिरच्या आहेत आणि खाली हरभरा आणि वाटाणा होता.
ओके.
ते खाली इथं मंडळी उभे का त्याच्या खाल्ल्या बाजूला हरभरा आणि वाटाणा होता.
हं, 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 हं.
मग बाकी काही नव्हतं केलं मी.
हं, हं.
त्यांनी सांगितल्यामुळं मग काहीच केलं नाही मी.
ओके. आता हे को हे क- कसं त्यांनी चालू केलं काम मग?
हे काय मला विचारणं नाही केली आणि बळजबरी येऊन चालू केले. म्हणजे त्या दिवशी ते पूर्वात आले त्या दिवशीच त्यांनी ते अं, सर्कल, तलाठी आणि एक अं, पोलीस होता त्यांच्यासोबत.
हं. हं.
यांनी ते अं, बळजबरी येऊन माझ्याकडून लिहून घेत होते ते, पण मी म्हणलो हे जांभळे झाड आहे ना, इथून वरती घ्या आणि ते वरचं ते त्रेचाळीस गुंठे, खालची ती तीन खासर शिल्लक राहू द्या ना मला, अं, माझं बी पोट पाणी का ना त्याच्यावर.
हम्म. हम्म, हम्म.
आता मी जाणार कुठे, एवढीच जमीन आहे माझी जमीन, बाकी धरणात गेली. मग धरणात गेल्याच्या नंतर मी खाणार काय, कुठं रा राहणार कुठं?
तुम्ही काही त्यांना लेखी दिलं मग?
नाही नाही, लेखी नाही दिलं काही.
मग कोण तुम्हाला म्हणले सही करा वगैरे, कोण म्हणत होतं?
अं, सर्कल आणि तलाठी.
काय म्हणले?
अं, त्यांनी लिहिलं होतं काय पत्र, त्याच्यावर सही करा म्हणली, तुमची हरक ना हरकत आहे म्हणून असं.
हम्म.
मग मी नाही केली सही त्याच्यावर.
जबरदस्ती म्हणत होते का?
हो, बळ ज- जबरदस्ती म्हणत होती. ब जबरदस्तीच घातला ना मग जेसीबी इथं. त्यांनी सर्कल आणि तलाठी, ते एक पोलीस होता आणि गावकरी होती.
हम्म.
गावकऱ्यांच्या सामने मी हर हरकत केली होती, पण यांनी नाही थांबवला. का थांबवा बुवा दोन दिवस, अं, मला काय होतंय तुम्हाला मी सांगतो, मग दोन दिवसांनी मी तुम्हाला देतो ते लिहून काय असेल ते, पण मला काही पत्रव्यवहार करायला पाहिजे का नको.
गावकऱ्यांनी. हम्म.
मग मी असं म्हणलो त्यांना, पण त्यांनी नाही थांबवलं ते. मग त्यांनी ते जेसीबी आणून डायरेक्ट इथं गव्हाच्याच बांधायला लावला.
म्हणजे भर शेतात जेसीबी घातला?
हो, भर शेतात घातला.
काय काय घालवलं? आता हे गहू तर पूर्णपणे त्यांनी खराबच केलं, दुसरं काय अजून होतं?
हो, मका होती इथं जनावरांना.
ते पण ते पण पूर्ण हे केले.
हा, मग जनावरांना केली होती. पुढं तिकडे लसूण होता, आता लसणामध्ये चालू आहे जेसीबी. आणि खाली हरभरा होता, हरभरा वाटाणा काढला मी, वाटाण्याचं घेतलं पीक, पण हरभऱ्याची नुकसानच केली.
म्हणजे भर शेतामध्ये डायरेक्टली जेसीबी घालून टाकला यांनी.
जेसीबीच घालून टाकला. हा,
मग तुम्ही त्यांना का नाही सांगितलं त्यावेळेस की माझं अं, काही मी केलंय याच्यामध्ये पीक वगैरे असं?
नाही म्हणलो ना, तर सर्कलनी मला विचारलं याला किती वेळ लागेल बाबा निघायला, म्हणलं एक महिना एक लागेल. आता हे बाजलाय सगळा गहू, बघा तुम्ही, हे झालेलं आहे.
हां, हां.
हा आता पूर्ण फक्त एक पंधरा दिवस थांबले असते तर हा झाला असता. मकाचं ठीक होतं हो, मकाचं काय जनावरांना केली ती कापून नेली असती, काही केलं असतं त्याचं. पण तो हरभरा बी व्हायला आलता, तो बी झाला असता पंधरा एक दिवसात. त्याच्यात बी अं, घातला. आता मिरच्या तर तिथं लसूण होता, लसणामध्ये घातलं, मिरच्याला मिरच्या लागल्या होत्या. लागला तुम्ही ज- तिथं चला बघायला.
तुमचा असा आरोप आहे की तुमच्या भर शेतामध्ये यांनी जबरदस्ती तुमची कुठली परवानगी न घेता जेसीबी घालून टाकला.
जेसीबी हा नाहीच परवानगी नाहीच घेतली ना, मला काहीच कळवलं नाही यांनी.
पण असं समजतंय की तुम्हाला पत्र जे काढले होते याच्या आधी वगैरे, ते ग्रामपंचायतला पत्रव्यवहार झाला होता वगैरे काही?
हा, ग्रामपंचायतीला झालं असेल पण मला माहित नाही.
म्हणजे वैयक्तिक तुम्हाला काही काही माहीतच नाही.
नाही, काही नाही माहित.
डायरेक्ट हे लोक त्या दिवशी आले आणि डायरेक्ट जेसीबी चालू केला,
हा, डायरेक्ट जेसीबी चालू केला. हा, ते बी घातलं तर घातला, भर शेतातच घातला.
तुम्हाला म्हणले जबरदस्ती सहाय्य करा वगैरे, तुम्ही सहाय्य केलं का मग?
हो, नाही केल्या ना, मी सह्या नाही केल्या. मग मला त्यांना म्हणलं दोन दिवस थांबा ना, मला बी बघू द्या ना काय आहे ते, मग मी करतो सही. सही करत नाही असं नाही, मी करतो, पण मला बी जरा थोडं बघू द्या इकडे तिकडे नाही का, काय कुठं कसं काय कुठून पत्र आलं तुम्हाला, मी विचारतो तहसीलला बी. पण यांनी ऐकलंच नाही आणि डायरेक्ट जेसीबी चालू केला.
तुम्ही त्यानंतर तहसीलला पत्र पण दिलं वाटतं ना?
हो, पण त्याचा काय विचारणा नाही केली तहसीलनी.
तुम्ही काय पत्र दिले त्यांना त्यानंतर?
अं, आमचं बुवा आता हे तुम तुम्हाला दि- दिलेली त्रेचाळीस गुंठ्याची जमीन नाही ना, त्याच्यात काय आमची ना हरकत आहे बुवा, पण अं, आमचे आता पोटा पाण्याचं काय आम्ही काय करणार, आमची शा जमीन धरणात गेली बाकीची, ह्याच जमिनीवर आम्ही अवलंबून होतो. मग ही बी तुम्ही घेतली, आम्ही राहणार कुठं, काय खाणार ना, असं मी त्यांना दिलं होतं पत्र. पण त्यांनी काय त्याचा विचार नाही केला.
हे पत्र दिलं किती तारखेला?
अं, नाही सांगता यायचं बरं का, अं, मला वाटतं मागच्या महिन्यात दिले, जानेवारी फेब.
ओके, म्हणजे हा सगळा प्रकार होण्याआधीच पत्र दिले, मग ते पत्रावर काही विचार नाही करण्यात आला का?
हो, नाही केला.
ते लोक डायरेक्टली त्या दिवशी आले, तुम्हाला बोलवून घेतलं, सहाय्य करा असं जबरदस्ती करण्यात आले असं तुम्ही म्हणताय, राईट ना?
हां हा हा बरोबर.
आणि डायरेक्ट जेसीबी लावून टाकला.
जा डायरेक्ट जेसीबी लावला.
मग तुम्हाला असं म्हणले नाही पीक होऊ द्या वगैरे किंवा काढून घ्या वगैरे किंवा याचा काही तुम्हाला मोबदला देऊ असं काही बोलले नाही?
नाही नाही, काय नाही बोलले तसे.
तुमचं हे फार नुकसान केलं यांनी मग.
हो केलं ना, आता एवढं नुकसान गहू, आता गव्हाची नुकसान केली, वर मकाची केली, खाली हरभऱ्याची केली, तिकडं लसूण मिरच्या होत्या त्याची केली.
किती वर्षापासून हा वाद चालू होता जमिनीचा
हम्म, हवा जवळजवळ वीस बावीस वर्ष झाली.
आणि केसचा निकाल कधी लागला?
केसचा निकाल त्याच्या अगोदरच लागला होता. अं, म्हणजे जी त्रेचाळीस गुंठे दिले ना तिचा निकाल आधीच लागला होता सरकार.
म्हणजे वाद फक्त त्रेचाळीस गुंठ्याचाच होता, हे बाकीचा काही याचा संबंध नव्हता.
हो हो, नव्हता. हा, पण अं, तहसीलनी हे सगळंच अक्वायर केलं, म्हणजे मला न विचारता, मला पत्रव्यवहार काही न करता त्यांनी अक्वायर करून टाकलं सगळं.
ओके. पण असं समजतं की त्यांनी तुम्हाला पत्र वगैरे काढले होते?
नाही, पण माझ्यापर्यंत आलेच नाही ना.
आलेच नाही. ओके ओके, हां हां, तुमच्या पण आलेच नाही पत्र ते.
हो हा
त्रेचाळीस गुंठे ते तर आधीच गेलं होतं, हे राहिलं होतं हे दोन दोन एकर म्हणतायत, तर याच्यात त्यांनी तुम्हाला काही न विचारतात का काय काम चालू केलं?
हो, ते आधीच गेलं. दोन एकर. हा, डायरेक्ट काम चालू केलं.
ओके. पण असं समजलं ग्रामस्थ तुमची मिटिंग झाली
नाही झाली आतापर्यंत. ग्रामस्थांनी मला मिटिंगला बोलावलं बी नाही.
नाही बोलवलं?
नाही बोलावलं. नाही तर ग्रामस्थ आहेत आता ऐकून आजूबाजूला विचारा त्यांना.
नाही, आता आता जो प्रकार आहे त्या दिवशी हा जेसीबीचा चालू होण्याच्या आधी वगैरे तुम्हाला असं काही सांगण्यात आलं होतं का की बाबा त्या ठिकाणी काम चालू करतोय वगैरे आम्ही, किंवा ग्रामस्थ तुम्हाला बोलले होते दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला क्षेत्र देऊ वगैरे असं काही बोलणं झालं होतं?
हां हां, नाही, असं नाही काय बोलणं झालं. दुसऱ्या ठिकाणी देऊ का काही असं नाही. ते काय म्हणले होते, ते त्रेचाळीस गुंठे ना, ते तुम्हा ते तुम्हाला राव, हो ते तुम्हाला राहू द्या.
म्हणजे हे त्रेचाळीस गुंठे हे डोंगरामध्ये ना? हां,
आणि हे खाली दोन एकर आहे ना, अडीच एकर आहे आता सध्या, साडे सगळे साडेतीन एकर आहे. अं, म्हणजे एक हेक्टर अं, सत्तावीस आर आहे, साडेतीन एकर जमीन आहे जवळजवळ. तर ते वर त्रेचाळीस गुंठे, त्याच्यावर चाळीसच गुंठे खाली येत होतं, तीन गुंठे. ते म्हणले ते तुम्हाला राहू द्या, मला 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 तसं लिहून द्या गावकरी. यांनी लिहून बी नाही दिलं मग, म्हणून मी पावलं उचलली.
ओके, मी तुम्हाला लिहून काही दिलं नाही असं
नाही नाही, काय नाही, लिहूनही दिलं नाही आणि मी त्यांना काय लिहून दिलं नाही.
ओके. आता हे जे क्षेत्र आहे देवता देवस्थानचं आहे, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे, राईट ना?
हो,
आता ते देव जो आहे तो कुठे, कुठल्या क्षेत्रामध्ये?
देव माझ्या शेतात आहे आता सध्या, माझ्या सर्वेमध्ये स्वतःच्या वैयक्तिक स- हो, वैयक्तिक क्षेत्रात आहे.
वैयक्तिक क्षेत्रामध्ये आहे. ओके.
मग त्याचं कोण करतं देवाचं सगळं?
देवाचं सगळं आता मंदिर मी बांधलं, पूजा अर्चा मीच करतो. मंदिराला बी गावकरीच बोलावले, मोल मजुरी दिली त्यांना. सगळं मंदिर मीच बांधलंय, पूजा अर्चा बी मीच करतो आणि काय देवाचं असेल ते मीच करतो, ब बाकी कोणी गावकरी काय करत नाही.
त्याच्या बदल्यात तुम्ही हे क्षेत्र करत होता, त्यात तुमचं नाव आहे सातबारावरती वगैरे असं म्हणताय.
हां हां.
ग्रामस्थांचं काय म्हणणं होतं तुम्हाला त्या दिवशी तेव्हा ब- ब- विचारणा केली तेव्हा त्यांचं काय म्हणणं होतं?
ग्रामस्थांनी मला काहीच विचारलं नाही, फक्त सर्कल आणि तलाठी या दोघांनीच विचारलं.
त्यांनी काय विचारणा केली?
त्यांनी हेतून आता हे जांभळे झाड आहे ना, हे इथं इथं एक सुबाबळी झाड होतं, ते काढलं त्यांनी.
हां, हे दिले.
असं इथून वर दे बाबा त्यांना आणि ते वर त्रेचाळीस गुंठे असं ते.
हम्म, हम्म.
आता यांचं गावकऱ्यांचं म्हणणं होतं का सगळीच घ्यायची, आणि मी म्हणलो होतो थांबवा दोन दिवस, तुम्हाला मी सांगतो.
हम्म, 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 हम्म. याच्यामध्ये तुम्ही लागवड केली, काय मोठे मोठे झाडं पण होते ना?
हा होती ना, आंब्याची झाड होती इथं, क कलमी झाड होतं ते तिथे एक होतं, आणि आता पुढं हे जांभळ्याचं कलमीच आहे.
मग ते झाडं सगळे पाडले?
हा, आंब्याची काढून टाकली त्यांनी, फक्त जांभळाचं ठेवलंय.
मग तुमचे झाडं पण पाडले, हे सगळं गावात घातलं, ब- आता लसूणमध्ये चालू आहे जेसीबी वगैरे.
हो हां हां. ही आता ह्या आहेत रावळ, हे व वाढ वाढल्याने लावलेली आहेत पहिली झाडं, ही पूर्वीचीच आहेत, म्हणजे यांचं काय नाही, हे रायवाळ झाड आहेत.
हम्म, हम्म.
पण मी कलमी झाडं लावली होती या बांधाला आणि ह्या बांधाला होती तिथं, म्हणजे सगळीच काढून टाकली त्यांनी. आता ही आहेत ही बी रायवाळाचं, याचं काय नाही.
थोडक्यात असं म्हणावं लागेल की ग्रामस्थ तुमची कुठली मिटिंग झाली नाही, तुम्ही या- याबाबत जो पत्रव्यवहार केला याचं तुम्हाला कुठलं उत्तर आलं नाही आणि डायरेक्टली प्रशासनाकडनं येऊन जबरदस्ती करून हे काम चालू झाले असंच म्हणताय ना?
नाही नाही, मीठ नाही आलं. हो हो, बरोबर आहे ना. आता समजा हे ज्यांनी सरकारने घेतलं सगळं हे क्षेत्र, एक हेक्टर सत्तावीस आर घेतलं सगळं सगळं सगळं, तर मग मी माझ्या शेतात देव आहे तिथं आज सध्या, तो त्या सरकारने किंवा गावकऱ्यांनी त्या क्षेत्रामध्ये आणायचा, तिथं थांबायचं, तिथं करायचं.
हम्म. हम्म.
मी आता त्यांना काही करून देणार नाही तिथं, म्हणजे उत्सव वगैरे काही करून देणार नाही आणि मी करणार नाही. तर घेत असेल तर मला थोडीफार शिल्लक ठेवतं, मी माझं मी करील माझ्या पद्धतीनं.
तुम्हाला ते क्षेत्र राहिल राहिलंच नाही.
राहिलंच नाही. हा,
हा जो पुनर्वसन विषय हा कधीपासून चालू होता तुम्हाला कल्पना आहे का?
आत्ता हा तसं पूर्वीपासूनच म्हणजे आजोबापासूनच चालू होता हा वाद वा वादविवाद ह्या जमिनीबद्दल.
हम्म, हम्म.
पण ते आजोबांच्या काळात थोडं हे झालं, आजोबांच्या काळात झालं पण ते थोडक्यात झालं. नंतर मग त्यांनी आम्ही वडिलांनी त्याचे ट्रस्टी केली वैयक्तिक, त्याचं कागदपत्र आहेत आमच्याकडं ट्रस्टीचं वैयक्तिकचं.
ओके.
आणि मग वडिलांच्या याच्यापासून मग हे वाद चालू झाला परत, म्हणजे जवळजवळ आता वीस बावीस तेवीस वर्ष झाली का जास्त झाली, दोन हजार सहापासून वाद चालू झाला आहे करायचं.
पण तो वाद जो होता तो त्रेचाळीस गुंठ्याचा होता ना?
हो हो, त्रेचाळीस गुंठ
ती केस ती केस अ, तुमच्यासारखी झाली नाही.
नाही. हा,
ओके. आणि त्याचपैकी हे काही क्षेत्र शिल्लक होतं, आता राहिलंय जे काम चाललंय हे.
शिल्लक, हो, हे काम चाललंय, शिल्लक होतं, त्याच्यावर त्याने अतिक्रमण केलं. आता
मग तुम्ही त्यांना तहसीलदारांना भेटला नाहीत का ह्या मुद्द्यावरती?
भेटलो ना, तहसीलदार म्हणले चाललंय, तुम्हाला घरी भेटणार आहे तिथं. घराचं काय करायचं, नुसतं हागायचं काय, तर मला खायला पोटाचं काय माझ्या ना. मी भेटलो त्यांना बी, म्हणलं माझं काय आहे बाबा, माझं क कुठे हे करणार ना. ते म्हणले चाललंय काम चालू द्या, कशाला हरकत करताय हे करताय, तुम्हाला तिथं घर भेटणार आहे. म्हणलं भेटणारच आहे, पण मग माझं पोटाचं काय, मी काय काय खाणार, कुठं राहणार ना. राहायचं ठीक आहे, पण खाणार काय. पुनर्वसनमध्ये धरणात, डिंबे धरणात जमीन गेली, तिथं गेलीच गेली, पण एवढी शिल्लक होती फक्त ह्याच याच्यावर आधारित चालू होतं आमचं. मग आता ती बी घेतली. मग आता तहसीलला विचारलं त्या दिवशी, मग तहसीलने मला अशीच उडवाउडीची उत्तरं दिली.
तुमचं आधीचे क्षेत्र धरणात गेलं तुम्ही सांगताय, त्या बदल्यात तुम्हाला क्षेत्र भेटलं असेल ना?
नाही भेटलं, नाही.
भेटलंच नाही? ते पण भेटलं नाही, हे होतं शिल्लक, हे पण आता एक घेतायत.
हो.
तहसीलदारांचं जे तुम्हाला उत्तर आलं, तुम्ही जसं सांगताय की त्यांनी काय मला म्हणजे उडवाउडीची उत्तरं दिली, नक्की तुम्ही त्यांना काय सांगितलं आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
आम्ही सांगितलं, आम्ही त्यांना पत्र दिलं होतं ना, म्हणलं साहेब आम्ही त्यांना मी त्यांच्यापर्यंत ते प- टपाला जे पत्र दिलं ना ते त्यांच्यापर्यंत पोचलंच नाही. मी आम्ही दिलेलं पत्र तहसीलला दाखवलं, तहसीलने ते वाचलं, ते म्हणलं आता चाललंय काम ना, मग कशाला तुम्ही हरकत करताय, कायला उगाच इकडे तिकडे करीत बसताय, तुम्हाला तिथं घर भेटणार आहे. पण ठीक आहे म्हणलं साहेब, आम घर तर भेटणार आहे, पण मग आमचं पोटा पाण्याचं काय ना, असं त्यांना म्हणलं होतं. ते म्हणले बघू, हे तर होऊ द्या, सपाटीकरण तर होऊ द्या, मग बघू, ते शिल्लक गाव बसून जे शिल्लक राहील ते तुम्हाला,
असं म्हणले ते.
असं म्हणले ते.
असं काही रायटिंगमध्ये दिलंय का? ते तुम्हाला मान्य आहे का?
नाही नाही नाही, नुसतं बोलले फक्त, रायटिंगमध्ये नाही दिलं काही.
ते तुम्हाला मान्य आहे का मग?
आता रायटिंगमध्ये दिलं पाहिजे ना, तसं बो तोंडी बोलून कोणी काय बोलल ना.
नाही, मला सांगा तुम्ही आता तुमचं याच्यावर काय होणं अपेक्षित, तुम्हाला काय म्हणजे काय होणं अपेक्षित?
हे काम थांबवायला पाहिजे ना, आता हे चालू काम आहे, हे थांबवायला पाहिजे. माझा विचार झाल्याशिवाय मग मी पुढं काम करून देणार नाही.
हम्म, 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 हम्म. ओके. आता ग्रामस्थ तुमची जी मीटिंग त्या दिवशी काही चर्चा झाली होती, ती चर्चा काय होती मग?
नाही झालीच नाही ना, माझ्याशी चर्चा नाही झाली काही, माझ्याशी वैयक्तिक अशी चर्चा नाही झाली.
मग त्या दिवशी आढावा बैठक जी होती त्या ठिकाणी हा विषय निघाला होता वाटतं.
हो.
तुम्ही का नाही तिथे बोलले मग, का नाही हरकत केली मग?
नाही ना, त्यांनी ते प पत्रव्यवहार चुपचाप केला ना, असं काही विषयच झाला नाही तिथं याच्याबद्दल. मी होतो ना तिथं त्या मिटिंगला, पूर्वात.
मीटिंगला तुम्ही होते ना?
हो, पूर्वात आला तर त्या मिटिंगला मी होतो, पण असा काही विषय झाला नाही याच्याबद्दल.
मग त्या दिवशी डायरेक्ट जेसीबी आणून लावला का?
हो, त्या दिवशी लावला.
मग तुम्हाला पत्रव्यवहारचं बिलकुल काही कल्पनाच नाही?
नाही नाही, डायरेक्ट जेसीबी चालू केला.
डायरेक्टली आले, डायरेक्ट जेसीबी चालू केला. त्यानंतर तुम्ही अं, तहसीलदारांना पत्र दिलं, त्या पत्रावरती तुम्ही ते जाऊन पुन्हा भेटला त्यांना, न भेटल्यामुळे ते पत्र स्वतः ते पत्र दाखवलं त्यांना, तहसीलदारांनी काही याच्यावर काही म्हणजे योग्य तर तुम्हाला काही सांगितलं नाही वगैरे असं म्हणणं आहे.
हां. हो. नाही नाही, सांगितलंच नाही मला काही, आणि काही कार्यवाही त्याची झाली.
ते म्हणले काम चालू राहू द्या.
हो, काम चालू राहू द्या म्हणले, हो द्या ते, मग उर्वरित जे गाव बसून राहील ते तुम्हाला देतो असं म्हणले मला. मग ते तोंडी तोंडी बोलले ना.
तुम्हाला ते क्षेत्र इथं नाहीच आहे बिलकुल मग?
नाही नाही.
हे जे क्षेत्र हे फार नदीपासून आहे का खालून मग?
नाही, ते तो आता ही माती टाकली ना खालून, तिथून वरतीच आहे.
हम्म. ओके. आणि वरती कुठपर्यंत आहे?
वरती पा याच्यापर्यंत ते डामशांचे वर असा तो बांध आहे ना, तो डामशांचे तिथपर्यंत वर, तिकडे फॉरेस्ट आला पुढं.
हम्म.
नाही, माझं म्हणणं बाकी काय, तहसीलदारनी जर एवढे ज जबाबदार व्यक्ती असताना अं, गावकऱ्यांचं मी का म्हणत नका गावकऱ्यांचं भलं करू नका, गावकऱ्यांचं भलं केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
ज्या व्यक्तीची जमीन घेतोय अं, ती व्यक्ती त्याचा विचार केला पाहिजे त्यांनी.
हम्म. त्याचा विचार, हां, त्याचा. हम्म.
आणि अं, असं न करता मला तोंडी तोंडी उत्तर देतात, हे उडाउडीचे उत्तर देतात आणि मला सांगतात थांबा, सपाटीकरण होऊ द्या, हे होऊ द्या, ते होऊ द्या, मग बघू तुमचं. शासनाला बाबा माझी एवढीच विनंती आहे का आता हे काम चालू आहे, थांबवा, थांबवण्यात यावं, माझा विचार करण्यात यावा. आणि नाही जर विचार केला तर मला वेगळे पावलं उचलावं लागतील, हे शासनाला मी सांगतो बाबा.